अकरा वर्षांच्या कारकिर्दीचा यशस्वी प्रवास शक्य झालाय तुमच्यामुळे खास. अशीच वाटचाल पुढेही चालू राहणार. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर राहणार. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. गेल्या अनेक वर्षांपासून पाबळ आणि पाबळ परिसरामधील एकमेव सरकार मान्य विश्वसनीय भारत गॅस एजन्सी म्हणजे फक्त शामा भारत गॅस ग्रामीण वितरक पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. विश्वसनीय सेवा, मागेल त्याला गॅस उपलब्ध करून देणारी आणि अल्पावधीमध्ये भारत गॅस ग्राहकांचा उदंड प्रतिसाद लाभलेली, विशेषतः महिला ग्राहकांच्या पसंतीला उतरणारी शिरूर तालुक्यातील विश्वसनीय भारत गॅस एजन्सी म्हणजेच शामा भारत गॅस ग्रामीण वितरक पाबळ, तालुका शिरूर. ग्राहकांसाठी उपलब्ध सुविधा: त्वरित मागेल त्याला नवीन डबल सिलेंडर कनेक्शन, तत्पर घरपोच सेवा, नवीन ग्राहकांसाठी विशेष अभियान, तसेच नवीन ग्राहकांना विशेष ऑफरसह तत्पर सेवा. ग्राहकांची सेवा हीच ईश्वर सेवा असे मानून भारत गॅसची विश्वसनीयता जोपासलेले भारत गॅस एजन्सी म्हणजे शामा भारत गॅस ग्रामीण वितरक पाबळ, तालुका शिरूर. प्रोप्रायटर श्री मारुती शेठ ज्ञानेश्वर शेळके, आदर्श माजी सरपंच पाबळ, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी शिरूर तालुका आणि श्री सुमंत शेठ मारुती शेळके, युवा सामाजिक कार्यकर्ते पाबळ, तालुका शिरूर.